गाव बदलताय, आम्ही सांगतो. A N न्यूज मराठी, शोध सत्याचा. दिंडोरी येथील जनता इंग्लिश स्कूलची शैक्षणिक सहल उत्साहात, विद्यार्थ्यांनी लुटला मनमुराद आनंद. दिंडोरी येथील जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयाची शैक्षणिक सहल उत्साहात संपन्न झाली. जनता इंग्लिश स्कूलचे तीनशे चार विद्यार्थी व दस्ती बत्तीस सेवक अशा मानांकनांचा हा सहल उपक्रम दोन टप्प्यात पार पडला. विद्यार्थ्यांनी कोल्हापूर येथील महालक्ष्मी मंदिर, रंकाळ्या तलाव, ऐतिहासिक पन्हाळागड, कन्हेरी मठ, तारकली बीच आणि गणपतीपुळे यांसारख्या ऐतिहासिक, भौगोलिक, नैसर्गिक व धार्मिक स्थळांना भेटी देत निसर्ग सौंदर्याचा अनुभव घेतला. सहल प्रस्थानाप्रसंगी मविप्र समाज संस्थेचे सरचिटणीस नितीनभाऊ ठाकरे, संचालक प्रवीण जाधव, माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष बाळासाहेब मुरकुटे, उच्च माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष दत्तात्रय जाधव, शिवाजी जाधव, माजी सैनिक भारत खांडवे, नगरसेवक सुचित मुरकुटे, संतोष आंबेकर, प्राचार्य शरद शेजावळ आदी मान्यवरांच्या उपस्थितीत बस पूजन करून सहलीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या होत्या. संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे, संचालक प्रवीण जाधव यांनी सहलीसाठी मार्गदर्शक सूचना करत शुभेच्छा दिल्या. सहल यशस्वीतेसाठी प्राचार्य शरद शेजावळ, उपप्राचार्य यू डी भरसट, पर्यवेक्षक डी के टोपले, आर एस शिंदे, सहल समिती प्रमुख संतोष कथारा आदींसह सर्व सहकारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. A N news Marathi, Kolhapur.